एक दोन तीन चालू.
एक दोन तीन करा चालू.
तर चला, डोळ्यावर पट्टी बांधा आणि गेस करा प्राणी. आणि खायचा आहे, जो जिंकणार आहे तो खाणार आहे केळी. एक केळी घेणार आहे. तर चल यश, डोळ्यावर पट्टी बांध, पूर्ण पट्टी बांधायची आणि मग सांगायचं. तर रितिका खाली कर, अजून त्या खाली कर, खाली कर, खाली कर.
हा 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 हा.
चल, केलं का यश? हा चल वर नीट बघ, थांब जरा, थांब, चेंज करतो. चला आता एक कुठलाही एक उचल, चल.
कुत्रा
बघतोयस का तू?
नाही नाही.
नाही? चल बरोबर आहे, चल ठेव तिथं. चल एक घे, एक केळी घे, चल. हा चल मागा आता. चल रितिका, आता रितिका, चल रितिका घे, चल एक कुठलं पण.
ह्याचं झेब्रा असेल बघा.
बरोबर, घे चल एक केळी घे, चल. तर चला मी चेंज करणार आहे. चल सांग, चल यश, सांग चल.
कुत्रा,
बरोबर, तू काय साध्या तेच घेतोस का? चल उचल, चल एक केळी घे, चल. चल रितिका आता, चल उचल, चल एक.
वाघ,
रॉंग, चुकीचं आहे. चल यश, दिसते का? बघायचं नाही हा, चिटिंग नाही. चल उचल, चल एक कुठलं पण.
झेब्रा नाही
दिसतंय ना तुला? चल घे, चल एक केळी घे. चल रितिका आता, चल असं चल लाव, चल चल पुढे. दिसतंय का?
नाही.
चल उचल, चल त्या साईडला माग माग. हा चला, हे कुठलं पण एक.
झेब्रा असेल बघा.
बरोबर, घे चल एक, एक केळी घे, चल. चल यश, चला उचल, चल.
हत्ती नाही.
दिसतंय का तुला? चल घे, चल एक केळी.
पप्पाने वाकडे तिकडे ठेवले तिथं.
चला आता तुम्हाला असं ठेवणार तुम्हाला. चला चला चल, एक एकच हात लावायचं कोणाला पण आणि तेच घ्यायचं. सांग चल.
झेब्रा
बरोबर, चल यश, लावतो डोळ्याला पट्टी लाव, चल.
इथं माझं ठेवतो.
हा चल घे कुठलं पण, चल.
ये घे. हम्म.
सांग.
हत्ती.
बरोबर. चल रितिका, चल रितिका.
हम्म. हे कोणचं आहे आता अगं?
वरती कर, वरती कर, चल.
हम्म. थांबा, हे हे सिंह.
नाही, रॉंग.